नमस्कार, मी तेजल आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊया आजचे dinvishesh. आजच्या दिवशी एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली कारगिल युद्धातील शहीद अधिकारी कॅप्टन विक्रम बात्रा यांचा जन्म झाला होता. कॅप्टन विक्रम बात्रा हे परमवीर चक्र या पुरस्काराने गौरवण्यात भारताचे कॅप्टन होय. त्यांचे निधन सात जुलै एकोणावीसशे नव्याण्णव रोजी झाले होते. कॅप्टन विक्रम बात्रा यांच्या स्मरणार्थ शेर शाह या नावाने बॉलिवूडमध्ये सिनेमासुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. यानंतरचा जन्म dinvishesh जाणून घेऊ. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पन्नासमध्ये संगीतकार श्रीधर फडके यांचा जन्म झाला. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी भारतीय क्रिकेटपटू अबिद अली यांचा जन्म झाला. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी सी प्रोग्रामिंग लँग्वेजचे निर्माते डेनिस रिची यांचा जन्म झाला. त्यांचे निधन बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी झाले होते. आजच्याच दिवशी एकोणावीसशे दहामध्ये गांधीवादी, स्वातंत्र्य सैनिक आणि उद्योगपती नवलमल फिरोदिया यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सव्वीस मार्च एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी झाला होता. आजच्या दिवशी एकोणावीसशे नऊ मध्ये हिंदी चित्रपट अभिनेत्री लीला चिटणीस यांचा जन्म झाला होता. त्यांचे निधन चौदा जुलै दोन हजार तीन रोजी झाले. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे पाच रोजी भारतीय तत्वज्ञानी आणि कवी ब्रह्मारीश हुसेन शाह यांचा जन्म झाला. त्यांचे निधन चोवीस सप्टेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी झाले. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे चार रोजी भारतीय पाकिस्तानी हॉकीचे खेळाडू फिनोज खान यांचा जन्म झाला. त्यांचे निधन एकवीस एप्रिल दोन हजार पाच रोजी झाले होते. आजच्या दिवशी अठराशे नव्वदमध्ये केंटुकी फ्राईड चिकन अर्थात के एफ सीचे संस्थापक कर्नल सँडर्स यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सोळा डिसेंबर एकोणावीसशे ऐंशी मध्ये झाले होते. आजच्याच दिवशी अठराशे पन्नासमध्ये आधुनिक हिंदी साहित्याचे जनक भारतेंदू हरिश्चंद्र यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सहा जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी झाले. नऊ सप्टेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी रशियन लेखक लिओ टॉलस्टॉय यांचा जन्म झाला. त्यांचे निधन वीस नोव्हेंबर एकोणावीसशे दहा रोजी झाले होते. यानंतर आपण वळणार आहोत नऊ सप्टेंबर या दिवशी घडलेल्या इतिहासातील महत्त्वाच्या घटनांकडे. आजच्या दिवशी दोन हजार सोळामध्ये उत्तर कोरियाने पाचवी अण्वस्त्र चाचणी पूर्ण केली होती. आजच्याच दिवशी दोन हजार पंधरामध्ये दुसरी एलिझाबेथ युनायटेड किंगडमवर सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी राणी बनली. नऊ सप्टेंबर दोन हजार बारा रोजी भारतातील स्पेस एजन्सीने यशस्वीरित्या एकवीस पी एस एल व्हीचे प्रक्षेपण केले. आजच्याच दिवशी दोन हजार नऊमध्ये ठीक नऊ वाजून नऊ मिनिटे आणि नऊ सेकंदांनी दुबईच्या मेट्रोचे उद्घाटन झाले.
नऊ सप्टेंबर दोन हजार एक रोजी व्हेनिसच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मीरा नायरच्या मान्सून वेडिंग या चित्रपटाला गोल्डन लायन पुरस्कार मिळाला. आजच्या दिवशी एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये सात वेळा राष्ट्रीय विजेतेपद मिळवलेल्या प्रवीण ठिपसेना यांना बुद्धिबळातील ग्रँडमास्टर हा किताब मिळाला. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी ताजिकिस्तान हा देश सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे नव्वदमध्ये श्रीलंकन सैन्याने बट्टी कलवा येथे एकशे चौवेचाळीस तमिळींची हत्या केली. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये मुकबधीर जलतरणपटू तारानाथ शेनॉय याने तिसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून विक्रम केला. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी दुसरे चीन आणि जपानचे युद्ध झाले. या युद्धात जपानने चीनसमोर शरणागती पत्करली. नऊ सप्टेंबर अठराशे पन्नास रोजी कॅलिफोर्निया हे अमेरिकेचे एकतीसावे राज्य बनले. नऊ सप्टेंबर अठराशे एकोणचाळीस रोजी जॉन हर्शेल याने जगातील पहिले छायाचित्र घेतले. आजच्याच दिवशी सतराशे एक्क्याण्णव मध्ये वॉशिंग्टन डी सी हे शहर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नावावर संबोधण्यात येऊ लागले. नऊ सप्टेंबर पंधराशे त्रेचाळीस रोजी नऊ महिने इतक्याच वयाची मेरी स्टुअर्ट ही स्कॉटलंडची राणी बनली होती. विद्यार्थ्यांनो, घटना दिनविशेषांनंतर आता आपण वळणार आहोत निधन दिनविशेषांकडे. नऊ सप्टेंबर दोन हजार बारा रोजी बारकोडचे सहसंशोधक नॉर्मन जोसेफ वाउटलंड यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा सप्टेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार बारामध्ये भारतीय दुग्ध उत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूल या कंपनीचे संस्थापक, पद्मविभूषण विजेते तसेच पद्मभूषण आणि पद्मश्री अशा तीनही भारतातील उच्च नागरी सन्मानाने गौरवण्यात आलेले वर्गीस कुरियन यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार दहामध्ये समाजवादी पक्षाचे कामगार नेते, लेखक आणि समाजवादाचे अभ्यासक वसंत नीलकंठ गुप्ते यांचे निधन झाले. त्यांचा जन्म नऊ मे एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार एक मध्ये अफगाणिस्तानचे उपराष्ट्राध्यक्ष आणि परराष्ट्रमंत्री अहमद शाह मसूद यांचे निधन झाले. त्यांचा जन्म दोन सप्टेंबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये नाटककार आणि लेखक पुरुषोत्तम दारव्हेकर यांचे निधन झाले. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष आर एस भट यांचे निधन झाले. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी लावणी सम्राज्ञी सत्यभामाबाई पंढरपूरकर यांचे निधन झाले. आजच्या दिवशी एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये भारतीय अभिनेते आणि निर्माते बिपिन गुप्ता यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे पाच रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक जॅक एल वॉर्नर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे ब्याण्णव रोजी झाला होता. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी आधुनिक चीनचे शिल्पकार माओ से सुंग यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सव्वीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी झाला होता. आजच्या दिवशी एकोणावीसशे साठमध्ये उर्दू कवी आणि शायर जिगर मोरादाबादी यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा एप्रिल अठराशे नव्वद रोजी झाला होता. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी स्वातंत्र्य सैनिक शिरीष कुमार यांचे निधन झाले. त्यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे सव्वीस रोजी झाला होता. आणि आजच्याच दिवशी चौदाशे अडतीसमध्ये पोर्तुगालचा राजा एडवर्ड यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर तेराशे एक्क्याण्णव रोजी झाला होता. विद्यार्थ्यांनो, आज अशा पद्धतीने आपण दिनविशेषांचा आढावा घेतला आहे. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. तोपर्यंत मी आपणा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.